वसंत विहार भागातील बालाजी पॅराडाईज अपार्टमेंट सोसायटीमध्ये बाल वारकरी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
वसंत विहार बालाजीनगर येथील बालाजी पॅराडाईज अपार्टमेंट सोसायटीच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही आषाढी एकादशी निमित्तानं बालवारकरी दिंडी आणि वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सोसायटीतील लहान मुलांना वेगवेगळ्या संतांच्या आणि वारकऱ्यांच्या वेशभूषा परिधान करून बालाजी पॅराडाईज अपार्टमेंट ते बलदवा हॉस्पिटलजवळील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत दिंडी काढण्यात आली. त्यानंतर अपार्टमेंट परिसरात विठ्ठलाची महापूजा करून सर्वांना फराळाचा आस्वाद देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी पॅराडाईज सोसायटीचे चेअरमन सुदन सुरवसे, नंदकिशोर कदम, प्रशांत खंकाळ, जगदीश येळमेली, रोहन उत्तरकर, रवी कुंभार, देवीदास उत्तरकर, अमोल सुरवसे, धनंजय कोळकूर, अवधूत वाळवेकर, कालिदास घोडके यांच्यासह सोसायटीच्या सर्व महिला आणि बालवारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.